नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या पहिल्या राऊंडचे नियम काय आहेत, म्हणजेच MBBS BDSचा रिझल्ट आल्यानंतर विद्यार्थ्यांसाठीचे पहिल्या राऊंडचे नियम काय आहेत याविषयी डिस्कस करणार आहोत. विद्यार्थ्यांना कोणकोणते ऑप्शन आहेत, विद्यार्थी कशाप्रकारे पुढे जाऊ शकतात, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत त्यांच्यासाठी काय नियम आहेत, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही पहिल्या राऊंडला त्यांच्यासाठी काय नियम आहेत याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय की महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांसाठीची पुढची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, कॉलेज मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले नाही अशा विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहेत त्याविषयी डिस्कस करणार आहोत. जेव्हा एखादा रिझल्ट लागतो त्यावेळेस विद्यार्थी दोन भागामध्ये विभागले जातात. अलॉटेड विद्यार्थी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे असे विद्यार्थी, not allotted म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही असे विद्यार्थी. विद्यार्थी हे दोन भागामध्ये विभागले जातात. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांपुढं एकच ऑप्शन असतो की सेकंड राऊंडची त्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगची वेट करायचं आहे. सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगच्या डेटच्या दिवशी ते विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात. म्हणजेच पहिल्या राऊंडला त्यांचा नंबर लागलेला नाही ते विद्यार्थी सेकंड राऊंडचा वेट करू शकतात. यांना नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची पुन्हा आवश्यकता नाही. हे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांपुढं मात्र तीन ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे फ्री एक्झिट, हे आपण समजून घेऊया. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आहे फायनल ॲडमिशन आणि त्याच्यानंतर आहे अपग्रेडेशन किंवा ज्याला आपण बेटरमेंट म्हणतो. असे तीन ऑप्शन विद्यार्थ्यांपुढे येतात. फ्री एक्झिट हा ऑप्शन असा आहे म्हणजे विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालेलं आहे परंतु विद्यार्थ्याला ते कॉलेज नको आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या कॉलेजला विद्यार्थी ॲडमिशन करू इच्छित नाही किंवा विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे आणि कॉलेजला विद्यार्थी त्या ठिकाणी गेलेला आहे परंतु त्या ठिकाणी कॉलेज पाहून त्याला असं वाटलं की ह्या कॉलेजला मला ॲडमिशन घ्यायचं नाही आहे, मी डायरेक्ट सेकंड राऊंडला जाणार आहे, असे विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतात. म्हणजे कुठलीही प्रक्रिया करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे दिलेल्या वेळापर्यंत तुम्ही जर कॉलेजला रिपोर्टिंग केलं नाही तर तुमचं ते फ्री एक्झिट समजलं जाईल आणि तुम्ही डायरेक्ट राऊंड 2ला चॉईस फिलिंग करू शकता, नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. आणखी एका कंडिशनमध्ये फ्री एक्झिट विद्यार्थ्यांना मिळत असते, म्हणजेच विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करत असताना MBBS आणि BDS कॉलेजेसमध्ये गल्लत केली असेल, MBBS पाहिजे होतं परंतु त्या ठिकाणी BDS college मिळालेलं आहे किंवा चुकून BDS college आपल्या चॉईस फिलिंग लिस्टमध्ये पडलेलं आहे आणि ते विद्यार्थ्याला मिळालं असेल आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्याला BDS नको असेल तर असा विद्यार्थीसुद्धा पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट घेऊ शकतो. फ्री एक्झिटचा ऑप्शन हा पहिल्याच राऊंडला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असतो. म्हणजे मिळालेलं कॉलेज विद्यार्थ्यांना सहज सोडता येतं पहिल्या राऊंडसाठी. त्याचबरोबर असे विद्यार्थी ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे परंतु ते रिपोर्टिंगला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये क्वेरी निघाल्यामुळे किंवा डॉक्युमेंटमध्ये चुका निघाल्यामुळे किंवा रॉंग डॉक्युमेंट क्लेम झाल्यामुळे जर विद्यार्थ्याचं ॲडमिशन रिजेक्ट झालं तर तो विद्यार्थीसुद्धा सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. तो विद्यार्थीसुद्धा फ्री एक्झिटमध्ये येतो. म्हणजेच फ्री एक्झिट याचा अर्थ मिळालेलं कॉलेज कुठल्याही कारणास्तव तुमचं सोडलं असेल किंवा सुटलं असेल तर तो विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. अशा विद्यार्थ्याला नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही, त्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. दुसरा ऑप्शन आहे फायनल ॲडमिशन किंवा अपग्रेड टू राऊंड 2 म्हणजे बेटरमेंटसाठी जाणं. ह्या दोन ऑप्शन निवडणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र कॉलेजला रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. कॉलेजला त्या ठिकाणी जाणं अत्यंत गरजेचं आहे. फायनल ॲडमिशन म्हणजेच विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केली आणि पहिल्या राऊंडला विद्यार्थ्याला पाहिजे तेच कॉलेज मिळालं तर असा विद्यार्थी फायनल ॲडमिशनचा निर्णय घेऊन स्टेटस रिटेन्शन फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतो. स्टेटस रिटेन्शन फॉर्म म्हणजे तुमचा तो फायनल ॲडमिशन असतं. हा फॉर्म तुम्हाला कॉलेजला भरून द्यावा लागतो. हा फॉर्म तुम्हाला CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये अनेक्शर जे म्हणून पाहायला मिळतो. हा फॉर्मसुद्धा तुम्हाला फाईलला लावून त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे आणि तुमचा निर्णय फायनल ॲडमिशन घेण्याचा ठरला असेल तर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकता. म्हणजे तुम्हाला मिळालेलं कॉलेज तुम्ही त्याबद्दल पूर्ण समाधानी आहात आणि त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ इच्छित आहात तर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म विद्यार्थी भरून घेऊ शकतात. आणि त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेड करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा कॉलेजला रिपोर्टिंग त्या ठिकाणी दिलेल्या वेळामध्ये करू शकतात आणि त्या ठिकाणी विद्यार्थी अपग्रेडेशनचा ऑप्शन निवडू शकतात. म्हणजे स्टेटस रिटेन्शन फॉर्म न भरता कॉलेजवाल्यांनी जेव्हा तुम्हाला विचारतील की तुम्ही फायनल ॲडमिशन करणार आहात की सेकंड राऊंडला याच्यापेक्षा बेटर कॉलेजच्या शोधामध्ये अपग्रेडेशन किंवा बेटरमेंटला जाणार आहात, तर त्या ठिकाणी तुम्ही अपग्रेडेशनचा ऑप्शन निवडला तर तुमच्याकडनं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून घेतल्या जात नाही. तुमच्याकडचे ओरिजिनल डॉक्युमेंट त्याचबरोबर फीजचा जो काही DD आहे तो जमा करून घेतला जातो आणि CET सेलचा तुम्हाला मेसेज येतो की तुम्ही अपग्रेडेशन किंवा होल्ड किंवा फ्रीजचा ऑप्शन निवडलेला आहे किंवा कॉलेजमार्फतही तुम्हाला एखादी रिसिप्ट त्या ठिकाणी दिल्या जाऊ शकते. परंतु या दोन कंडिशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना 5/9/2024 पर्यंत कॉलेजला रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. फ्री एक्झिटवाले विद्यार्थी ज्यांना फ्री एक्झिट घ्यायचा आहे किंवा कॉलेज सोडायचं आहे यांनी रिपोर्टिंग नाही केली तरी त्यांचं फ्री एक्झिट समजलं जातं. परंतु या दोन प्रकारचे जे विद्यार्थी आहेत ज्यांना फायनल ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ज्यांना पुढील राऊंडमध्ये त्या मिळालेल्या कॉलेजपेक्षा बेटर कॉलेजच्या शोधात पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना कॉलेजला रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. आता ह्या दोन कंडिशनमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय काय प्रोसेस आहेत. सर्वात आधी आपला CETचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आपण भरून घेतलेला होता तो विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून घ्यायचा आहे. CET सेलच्या वेबसाईटवर तो फॉर्म असतो, त्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. अगोदर डाउनलोड केला असेल तर त्याचीसुद्धा एक प्रिंट काढून विद्यार्थी घेऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट तुम्हाला CETचा ॲप्लिकेशन फॉर्म त्या ठिकाणी लागणार आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे कोणता? जेव्हा आपण CETचे फॉर्म भरत होतो पहिल्या राऊंडसाठी, MBBS BDSसाठी जो काही फॉर्म भरलेला आहे CET सेलच्या वेबसाईटवर, त्यामध्ये डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करून घेतलेले आहेत. तो फॉर्म विद्यार्थ्यांनी अगोदर डाउनलोड करून त्याचीसुद्धा प्रिंट घ्यायची आहे. त्याचबरोबर CET सेलच्या वेबसाईटवर सिलेक्शन लेटर डाउनलोडची एक लिंक येत असते, ती लिंक व्हिडिओच्या खाली तुम्हाला मिळणार आहे. जेव्हा रिझल्ट लागेल आणि सिलेक्शन लिस्टची जी काही लिंक येईल ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या जाईल. तर विद्यार्थी त्या ठिकाणी डाउनलोड सिलेक्शन लेटर जे आहे ते आपलं डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि सिलेक्शन लेटरवर जे कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे त्या कॉलेजला विद्यार्थ्यांनी थेट डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांच्याकडे विचारणा करायची आहे की मला तुमचं कॉलेज मिळालेलं आहे, मला फायनल ॲडमिशन किंवा अपग्रेडेशनला तुमच्या त्या ठिकाणी यायचं आहे, मला कोणकोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागणार आहेत, त्याचबरोबर माझी कॅटेगरी, संबंधित कॅटेगरी त्यांना सांगायची आहे आणि या कॅटेगरीला किती अमाऊंटचा DD त्या ठिकाणी लागणार आहे, DD किती काढायचे आहेत आणि कोणाच्या नावाने काढायचं आहेत हे संबंधित इन्स्टिट्यूटला विद्यार्थी त्या ठिकाणी विचारू शकतात. बऱ्याच वेळा कॉलेजेसचे फोन उचलल्या जात नाही, तुमचे नातेवाईक वगैरे तिथे कोणी असतील तर त्यांना कॉलेजला पाठवून तिथूनसुद्धा तुम्ही इन्फॉर्मेशन मिळवू शकता किंवा कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही कॉलेजला कॉन्टॅक्ट करू शकता. CET सेलनी आणखी एक सुविधा यावर्षी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. कॉलेजचे नंबर कुठून शोधायचे तर CET सेलच्या वेबसाईटवर जर तुम्ही आलात, सर्च इन्स्टिट्यूट हा टॅब त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही रिस्पेक्टिव्ह जो काही कॉलेज तुम्हाला मिळालेला आहे त्या ठिकाणी तुम्ही सर्च करू शकता. समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याला कॉलेज मिळालेलं आहे, तर या ठिकाणी तो सर्च करू शकतो की आपल्याला कोणतं कॉलेज या ठिकाणी मिळालेलं आहे. तो विद्यार्थी या ठिकाणी सर्च करू शकतो. इथे मेडिकल एज्युकेशन करायचं आहे, कोर्स नेम जो आहे तुम्हाला जे काही कोर्सला ॲडमिशन मिळालेलं आहे असा विद्यार्थी या ठिकाणी आपला जो काही कोर्स आहे तो या ठिकाणी टाकून आपलं कॉलेज जे आहे त्या या ठिकाणी सर्च करून त्या ठिकाणी कॉलेजचा नंबर या ठिकाणी आपण MBBS करूयात आणि याच्यानंतर MBBS केल्यानंतर इन्स्टिट्यूट टाईप ऑल ठेवा, मायनॉरिटी ऑल ठेवून या ठिकाणी तुम्ही सर्च टॅब दाबू शकता. या ठिकाणी कॉलेजचे नाव आलेले आहेत आणि या ठिकाणीच तुम्हाला कॉलेजचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मिळणार आहेत. समजा ग्रँड मेडिकल कॉलेज तुम्हाला मिळाला असेल तर इथे I button दिलेलं आहे, आय बटनवर विद्यार्थ्यांनी क्लिक करायचं आहे. ग्रँड मेडिकल कॉलेजचे संपूर्ण डिटेल आलेले आहेत आणि या ठिकाणी कॉलेजचा नंबरसुद्धा दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर एखादं कॉलेज मिळालं तर अशा प्रकारे कॉलेज सर्च करून तुम्ही त्या ठिकाणी नंबर मिळवू शकता. यांना कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर यांच्याकडून डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत, किती झेरॉक्सचे सेट लागणार आहेत, सेल्फ अटेस्टेड लागणार आहेत का. सेल्फ अटेस्टेड म्हणजे विद्यार्थ्यांनी झेरॉक्सचे सेट काढून स्वतःची सही खाली मारणे सेल्फ अटेस्टेड लागणार आहेत का, सॉफ्ट कॉपी पेनड्राईव्हमध्ये काही लागणार आहेत का, याची विचारणा विद्यार्थ्यांनी करायची आहे आणि यांना विचारूनच आपल्या डॉक्युमेंटचं प्रिपरेशन विद्यार्थी या ठिकाणी करू शकतात. त्याच्यानंतर पुढे आहे, कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांच्याकडून सगळी माहिती घेतल्यानंतर कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कोणता DD लागणार आहे, किती अमाऊंटचा DD काढायचा आहे, नॅशनलाइज बँकेचाच DD लागणार आहे का, हे संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना कॉलेजकडूनच त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंटची लिस्ट आल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट्स एकदम व्यवस्थित प्रिपेअर करून घ्यायचे आहेत. त्यांनी जर सेल्फ अटेस्टेड सांगितलं असेल तर झेरॉक्सच्या प्रतीवर विद्यार्थ्यांची स्वतःची सही, सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतः अटेस्टेड, विद्यार्थी स्वतः साईन त्या ठिकाणी करू शकतो. झेरॉक्सचे सेट किती लागणार आहेत? काही कॉलेज 3 सेट मागवतात तर काही कॉलेजेस 5 सेट झेरॉक्स मागवतात. तुम्हाला मिळालेल्या कॉलेजवर डिपेंड आहे की ते तुम्हाला किती झेरॉक्सचे सेट त्या ठिकाणी मागणार आहेत. त्याचबरोबर बरेचसे कॉलेज सॉफ्ट कॉपीसुद्धा मागतात, त्यामुळे आपल्यासोबत एक पेनड्राईव्हसुद्धा ठेवा, त्याच्यामध्ये आपले डॉक्युमेंट क्लिअर स्कॅन करून ठेवा आणि त्या पेनड्राईव्हमध्ये कॉलेजमार्फत जी काही साईज दिली जाईल PDFची, त्या साईजमध्येच विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट्स आपले प्रिपेअर करून ठेवायचे आहेत. शक्यतो विद्यार्थ्यांनी 200 KBच्या आत क्लिअर डॉक्युमेंट स्कॅन करून आपल्या पेनड्राईव्हमध्ये ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचं, CET सेलचा एक स्क्रुटिनी फॉर्म असतो. ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशनला जात असता त्यावेळेस कॉलेजला तुम्हाला हा फॉर्म दिल्याच जातो, परंतु विद्यार्थ्यांनी अगोदरच हा फॉर्म आपल्या फाईलला लावून ठेवायचा आहे आणि चेक करायचे आहेत की संपूर्ण डॉक्युमेंट जे आहेत ते या फॉर्मप्रमाणे आहेत का. ही एक चेकलिस्ट आहे CET सेलची, त्या चेकलिस्टनुसारच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स लागत असतात. हा स्क्रुटिनी फॉर्म आहे. जेव्हा तुम्ही ॲडमिशनला जाल त्याच ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा त्याच कॉलेजला होणार आहे. त्यांच्यासमोर हा स्क्रुटिनी फॉर्म असतो. विद्यार्थी आल्यानंतर हा स्क्रुटिनी फॉर्म समोर ठेवूनच तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातात. याच्यामध्ये डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा दिलेली आहे, म्हणजे इथे ॲडमिट कार्ड आहे नीटचं, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे, नीट UG marksheet आहे, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आहे, डोमासाईल आहे, HSC marksheet आहे, SSC marksheet आणि पासिंग सर्टिफिकेट, डेट ऑफ बर्थसाठी आधार कार्ड दिलेला आहे, त्याचबरोबर medical fitness certificate, person with disability. SSCचं जे विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट बोर्डसाठी आहेत अशा विद्यार्थ्यांना दहावीचे दोन्ही सर्टिफिकेट त्या ठिकाणी द्यावे लागतील, कारण दहावीचं जे काही पासिंग सर्टिफिकेट आहे त्याच्यावर विद्यार्थ्यांची डेट ऑफ बर्थ आहे आणि डेट ऑफ बर्थच्या प्रूफसाठी दहावीचं सर्टिफिकेट, पासिंग सर्टिफिकेट तुमच्याकडून त्या ठिकाणी मागवले जातात. आता if applicable म्हणजे जर तुम्हाला ॲप्लिकेबल असेल तर caste certificate, caste validity, non creamy layer, त्याचबरोबर NT3 OBC including SBC, SEBC, VJ, NT1, NT2 यांना नॉन क्रिमिलियरसुद्धा लागत असतं. तर ॲप्लिकेबलमध्ये सुद्धा त्यांनी डॉक्युमेंट दिलेले आहेत. आणि स्पेसिफाईड रिझर्वेशन म्हणजे पॅरलल रिझर्वेशन ज्याला आपण म्हणतो, जे विद्यार्थी डिफेन्समध्ये आहेत, हिलीमध्ये आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवरचे आहेत, EWS विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर ऑर्फन विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कोणकोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागत असतात याचीसुद्धा यादी या स्क्रुटिनी फॉर्ममध्ये दिलेली आहे. स्क्रुटिनी फॉर्म CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे.
पेज नंबर 320वर तुम्हाला हा स्क्रुटिनी फॉर्म मिळेल. हा फॉर्म विद्यार्थ्यांनी डाउनलोड करून यानुसार आपले डॉक्युमेंट्स आहेत का हे सुद्धा विद्यार्थ्यांनी एकदा चेक करायचं आहे. आणि याच्यामध्ये कॉलेज ॲडिशनलसुद्धा काही डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी मागू शकतं. बरेचसे कॉलेजेस अँटी रॅगिंग बॉन्ड किंवा इतर डॉक्युमेंट जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी मागवतात, त्यामुळे ते सुद्धा प्रिपरेशन विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंटचं करायचं आहे. डॉक्युमेंट प्रिपेअर झाल्यानंतर डिमांड ड्राफ्टविषयी, म्हणजेच कॉलेजला जेव्हा आपण ॲडमिशनला जातो त्यावेळेस आपल्याला डिमांड ड्राफ्ट त्या ठिकाणी द्यावा लागतो. तर डिमांड ड्राफ्टविषयीसुद्धा डिटेल माहिती घ्यायची आहे. बऱ्याचशा कॉलेजेसचे डिमांड ड्राफ्टचे रूल्स वेगवेगळे आहेत. काही कॉलेजेस एकच DD मागवतात तर काही कॉलेजेस दोन DD मागवतात. ते कोणत्या नावाने काढायचं आहे आणि कशा प्रकारे DD बनवायचा आहे याची माहिती तुम्हाला कॉलेजच्या वेबसाईटवर किंवा कॉलेजचे जे काही कॉन्टॅक्ट तुम्ही केलेलं आहे त्या पर्सनकडून तुम्ही मिळवू शकता. आता आणखी एक महत्त्वाचं आहे की last date of reporting, CET सेलच्या आत्ता आलेल्या शेड्यूलनुसार रिपोर्टिंगची लास्ट डेट आहे 5/9/2024 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे. विद्यार्थ्यांना सूचना किंवा विनंती राहील की अगदी शेवटच्या दिवशी कोणीही त्या ठिकाणी रिपोर्टिंगला जाण्याचा विचार करू नये. 5 तारीख जरी लास्ट असेल तरी 3 ते 4 तारखेपर्यंत आपलं कॉलेजला रिपोर्टिंग कसं होईल यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. कारण त्या ठिकाणी जर तुम्हाला एखाद्या डॉक्युमेंटची क्वेरी निघाली तर तुम्हाला ते डॉक्युमेंट अरेंज करण्यासाठी पुढे काही दिवस आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अगदी शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी रिपोर्टिंगला जायचं नाही. 1 ते 2 दिवस अगोदरच आपलं रिपोर्टिंग कसं कंप्लीट होईल यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आता संडेच्या बाबतीत संडेलासुद्धा प्रोसेस चालू राहते. संडेलासुद्धा कॉलेज क्लोज नसतात. संडेलासुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी चौकशीसाठी जाऊ शकतात किंवा ॲडमिशनसाठी जायचं असेल तर संडेलासुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊ शकतात. सॅटर्डे संडे जे काही हॉलिडे आहेत प्रोसेसमध्ये ते हॉलिडे नसतात, त्या ठिकाणी कॉलेजची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू असते. आता हे जे काही प्रिपरेशन करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशन करायचं आहे, फायनल ॲडमिशनवाले विद्यार्थी सगळे डॉक्युमेंट DD दिल्यानंतर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरतील आणि त्यांचं फायनल ॲडमिशन होईल आणि यावर्षीची प्रक्रिया त्यांची त्या ठिकाणी थांबेल. जे विद्यार्थी अपग्रेडेशनला जाणार आहेत किंवा होल्ड किंवा फ्रीज करणार आहेत, म्हणजे पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज हाताशी धरून पुढील 2 राऊंड त्या विद्यार्थ्यांना करायचं आहे, असे विद्यार्थीसुद्धा कॉलेजला पोहोचणं महत्त्वाचं आहे. विलिंग टू अपग्रेडेशन निवडत असताना त्यांच्याकडून सुद्धा डॉक्युमेंट्स घेतले जातात, फीजचा DD घेतला जातो, फक्त स्टेटस रिटेन्शन फॉर्म त्यांच्याकडून भरून घेतला जात नाही. आणि असे विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करण्यासाठी इलिजिबल असतात. म्हणजे आत्ता मिळालेलं पहिल्या राऊंडचं कॉलेज त्यांच्या हाताशी आहे, होल्ड आहे आणि सेकंड राऊंडला याच्यापेक्षा बेटर कॉलेजेसचे चॉईसेस ते विद्यार्थी करू शकतात. पुढे जर कॉलेज मिळालं तुम्हाला तर हे कॉलेज तुमचं जाणार असतं. पुढे जर कॉलेज मिळालं नाही तर हे कॉलेज पुन्हा तुमच्या हातामध्ये असतं. म्हणजे जोपर्यंत पुढे कॉलेज तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुमचं हे कॉलेज तुमच्या हातामध्ये तुम्हाला होल्ड करून ठेवता येणार आहे. पुढे कॉलेजच मिळालं नाही तर यावर्षी तुम्ही हे कॉलेज फायनल ॲटोमॅटिक करू शकता. म्हणजे अपग्रेडेशनसुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊ शकतात. ॲडमिशन आणि अपग्रेडेशनच्या विद्यार्थ्यांमध्ये एकाच फॉर्मचा फरक आहे, तो फॉर्म म्हणजे status retention form. Final admission घेणारे विद्यार्थी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरतील. ज्यांना अपग्रेडेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांचा स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून घेतला जात नाही, परंतु ॲडमिशनची प्रक्रिया दोघांचीही सारखीच होणार आहे. दोघांनाही कॉलेजवर पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. दिलेल्या वेळेमध्येच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कॉलेजमध्ये पोहोचायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशन करायचं आहे असे विद्यार्थी डायरेक्ट मग सेकंड राऊंडला याच्यापेक्षा बेटर कॉलेजेसचे चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करू शकतात आणि सेकंड राऊंडची जी काही चॉईस फिलिंगची डेट आहे त्याच्याकडे लक्ष ठेवून राहू शकतात. तर अशा प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत. म्हणजेच पुन्हा एकदा रिपीट करतो, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळतं त्यांच्या पुढे तीन ऑप्शन विद्यार्थ्यांना मिळतात. पहिला आहे फ्री एक्झिटचा, दुसरा आहे फायनल ॲडमिशनचा, तिसरा आहे अपग्रेडेशनचा. म्हणजे मिळालेलं कॉलेज कंप्लीट सोडायचं असेल तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. या कंडिशनमध्ये तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंग करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. जर तुम्हाला कंप्लीट सोडायचंच असेल तर कॉलेजला पोहोचणं किंवा कॉन्टॅक्ट करणंसुद्धा कंपल्सरी नाही. तुम्ही डायरेक्ट सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकता, नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. दुसरं आहे, ज्या विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजशी कॉन्टॅक्ट करून आपले डॉक्युमेंट प्रिपेअर करून त्या ठिकाणी फीचा DD भरून त्या ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्म विद्यार्थी भरून देऊन आपलं फायनल ॲडमिशन त्या ठिकाणी करू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा कॉलेजला रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स घेऊन जाणं, DD घेऊन जाणं, सगळी प्रक्रिया ॲडमिशनचीच असते, परंतु तुम्ही पुढील राऊंडसाठी जात असल्यामुळे तुमच्याकडनं स्टेटस रिटेन्शन फॉर्म मात्र भरून घेतल्या जात नाही. म्हणजेच ॲडमिशन घेणारे विद्यार्थी आणि ज्यांना अपग्रेड करायचं आहे यांना मात्र इन्स्टिट्यूटवर किंवा मिळालेल्या कॉलेजवर दिलेल्या वेळेपर्यंत पोहोचणं आणि त्या ठिकाणी रिपोर्टिंग करणं मस्ट आहे. या ठिकाणी विद्यार्थी स्वतः त्या ठिकाणी लागत असतो, पॅरेंट जाऊन ह्या सगळ्या प्रक्रिया करू शकत नाहीत. विद्यार्थी स्वतः त्या ठिकाणी प्रेझेंट असणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही असे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात, त्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन आहे CET सेलच्या पहिल्या राऊंडचे. MBBS BDSचा रिझल्ट आल्यानंतर अशा प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत. स्क्रुटिनी फॉर्म मात्र विद्यार्थ्यांनी आवर्जून डाउनलोड करून ठेवा. 320 पेज नंबर आहे. हा फॉर्म तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये दिलेले डॉक्युमेंट हे विद्यार्थ्यांना मस्ट आहेत. म्हणजे हे डॉक्युमेंट जे आहेत तुम्हाला जे जे याच्यामधले डॉक्युमेंट्स लागू पडतात ते डॉक्युमेंट्स तुम्हाला ॲडमिशनसाठी घेऊन जाणं मस्ट आहे. आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म हा कॉलेजवर सुद्धा मिळतो, परंतु ज्या विद्यार्थ्यांना फायनल ॲडमिशनच घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये पेज नंबर 115वर तुम्हाला हा फॉर्म त्या ठिकाणी सापडणार आहे. हा सुद्धा तुम्ही डाउनलोड करून फाईलमध्ये घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत.
अपग्रेडेशनचे विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतील, not allotted विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करतील आणि फ्री एक्झिटवाले विद्यार्थीसुद्धा सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करणार आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी फायनल ॲडमिशन घेतलेलं आहे असे विद्यार्थी, म्हणजे पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेजच त्यांनी फायनल केलं असेल तर असे विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकणार नाहीत, कारण त्यांचं ॲडमिशन फायनल झालेलं आहे. बाकी हे सगळे विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात. बाकी डॉक्युमेंट प्रिपरेशन संदर्भात किंवा सर्च इन्स्टिट्यूट आपण जसं विद्यार्थ्यांना दाखवलेलं आहे, बऱ्याचदा कॉलेजेस जे आहेत ते विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी फोन उचलल्या जात नाही, त्यामुळं विद्यार्थ्यांनी जितकं शक्य लवकर होईल तितक्यात लवकरात लवकर कॉलेजशी कॉन्टॅक्ट जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. CET सेलनी यावर्षी विद्यार्थ्यांना ही सुविधा दिलेली आहे की सर्च इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन विद्यार्थी कॉलेज आणि कॉलेजचा नंबर त्या ठिकाणी मिळवू शकतात. कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटसुद्धा विद्यार्थ्यांनी ॲडमिशनला निघण्याच्या आधी पाहून घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रवेश प्रक्रिया राहणार आहे पहिल्या राऊंडनंतर. तर येणाऱ्या काळामध्ये जे काही रूल्स अँड रेग्युलेशन असतील सेकंड राऊंडचे ते सुद्धा आपण विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.